नमस्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जोतिबाचीवाडी. आम्ही विद्यार्थी दुसरीच्या पाठातील चतुर हिराबाई हे नाट्य करीन करीत आहोत.
नमस्कार मी चतुर हिराबाई.
नमस्कार मी माणिक.
नमस्कार मी चोर. नमस्कार मी पोलीस. पोलीस.
रात्री हिराबाई आणि माणिक झोपले होते तेव्हा त्यांचा एक बैल चोरीला गेला होता.
हिराबाई ए हिराबाई आपला बैल चोरीला गेला. आपण सगळीकडे बैलाचा शोध घेऊ. अहो काकी आमचा बैल दिस- दिसला का?
नाही.
अहो काका तुम्हाला आमचा बैल दिसला का?
नाही.
आता आपण बैल बाजारात जाता
आणि नवीन बैल विकत घेता.
घेऊन अहो हा पहा आपला बैल.
हा बैल आमचा आहे.
नाही माझा आहे.
हा बैल आमचा आहे.
नाही माझाच आहे.
हा बैल आमचाच आहे.
नाही माझाच आहे. बैलाचा कोणता डोळा जो आहे? डावा नाही नाही उजवा. बैलाचा कोणताही डोळा अजून नाही. हा बैल आमचाच आहे.
चोर पोलिसांना फोन करा.
हॅलो पोलीस, आम्ही बैल बाजारातून बोलत आहे.
कोणी चोरी केली?
चल आता.
आता चला आता तुरुंगात चला.